नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आज दिनांक 23 जून 2025 रोजी नांदुरा AIMIM शहरच्या वतीने निवेदन व धरणा प्रदर्शन करण्यात आला. या निवेदनात पाच मागण्या करण्यात आल्या. माननीय उपविभागीय अधिकारी, महावितरण शाखा नांदुरा महोदय, आम्ही नांदुरा शहरातील सर्व जाती धर्माचे प्रतिष्ठित नागरिक तसेच महावितरण कंपनीचे ग्राहक आहोत. महावितरणच्या गुंडशाही विरोधात AIMIM पार्टीचा संतप्त आवाज. अधिकाऱ्यांच्या उद्धट वर्तनावर नांदुरा शहर MIM यांचा रोष, तीव्र आंदोलनाची चेतावणी. नांदुरा शहरातील गैबीनगर, शांतीनगर, हेलगे नगर व अन्य नांदुरा शहरातील परिसरात महावितरण विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना अथवा नागरिकांची संमती न घेता जबरदस्तीने स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रकार सुरू आहे. या बेकायदेशीर व अन्यायकारक मोहिमेचा MIM party Nandura शहर शाखेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवत आहोत. तसेच नांदुरा शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी मरा व्ही व्ही कंपनीमार्फत बसवलेले स्मार्ट मीटर आहेत, ते काढून जे मीटर मागच्या वेळेस लागलेले होते तेच मीटर लावण्यात यावे. तसेच नांदुरा शहरामध्ये दररोज लाईट 10-10 मिनिटात बंद सुरू होत आहे. यामुळे नांदुरा शहरामध्ये जनतेला खूप त्रास सहन करावा लागत आहे. हे त्रास सुद्धा लवकरात लवकर दूर करण्यात यावा. गैबीनगर इथे राहणाऱ्या मुलाचा आंबोळा ग्रामीणमध्ये शॉक लागून मृत्युमुखी जावे लागले. या घटनेला 6 महिनेही झाले नसून या मुलाला आज रोजीपर्यंतही न्याय मिळाले नसून नांदुरा शहरात याच महिन्यात तिसरी घटना घडली. या दोन्ही मुलांना न्याय देण्यात यावे व संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. या गुंडशाही कारवाईविरोधात AIMIM पक्षाने पुढील मागण्या स्पष्ट केल्या आहेत. 1. स्मार्ट मीटर लावण्याची मोहीम त्वरित थांबवावी. 2. जबरदस्तीने लावलेले मीटर काढून पारंपरिक मीटर बसवावेत. 3. ग्राहकांची परवानगी घेणे बंधनकारक करावे. 4. वाढीव वीज बिलांची चौकशी करून अन्यायकारक रकमा कमी करण्यात यावे. 5. नांदुरा शहरातील लाईट येण जाण बंद करून सुरळीत करण्यात यावी. जर मागण्या 8 दिवसात तात्काळ मान्य झाल्या नाहीत, तर AIMIM पक्षातर्फे लोकशाही मार्गाने संपूर्ण शहरस्तरीय तीव्र आंदोलन करण्यात येईल. यामध्ये होणाऱ्या कोणत्याही अनुचित घटनेची जबाबदारी महावितरण प्रशासन, संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर राहील, याची नोंद घ्यावी.
जय भीम, जय भीम.
नांदुरा शहर में जो स्मार्ट मीटर लगाए हुए हैं, हम इसका विरोध करते हैं. और साथ ही मैं ये कहना चाहूँगा कि नांदुरा शहर में जो 6 महीने पहले एक हादसा हुआ था, एक गैबी नगर के बच्चे को शॉक लग के इंतकाल हुआ था, उस पर भी आज तक एमएसईबी डिपार्टमेंट ने किसी भी तरह का निर्णय नहीं लिया. जो अधिकारी है, जो कर्मचारी है, जो इसके अंदर जवाबदार है, उनके ऊपर कठोर कार्रवाई होना, नांदुरा शहर के स्मार्ट मीटर निकाले जाए और ये लोग अगर स्मार्ट मीटर बैठाने के लिए पहुँचेंगे तो हम लोग उन लोगों को स्मार्ट मीटर बैठाने नहीं देंगे. चाहे कुछ भी हमें करना पड़े, हम गरीबों के लिए नांदुरा शहर में ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की ओर से लड़ते थे और लड़ते रहेंगे. जो मुद्दा हमने इस पर उठाया है, हम जो काम कर रहे हैं यहाँ पर नांदुरा में, ये कामों को हम सिर्फ आवाम के लिए करते हैं और अल्लाह के लिए करते हैं. जय भीम, जय मीम.
वो तो करो जरा.
कारण की त्याचं बिलच इतकं आहे तर तुमची चूक नाही त्याच्यात. मी सरळ म्हणतो. तुमचं काय, तुम्हाला वरून जे
त्याच्यामध्ये बदली झालेली आहे. मी पहिल्या चारसाठी तर बोलणार नाही. पाचवं जे आहे, नांदुरा शहरातील लाईट येणं जाणं, मधात पाणी पावसाचे दिवस होते, थोडंफार ते वातावरण बदललं की थोडंफार व्हायचं. पण आता 3 दिवस झाले असेल, 3-4 दिवस ट्रिपिंग वगैरे फार कमी झालेलं आहे आणि मधामधात कामासाठी आपल्याला ती लाईन एक 5-10 मिनिटासाठी बंद करावं लागते, ती गोष्ट वेगळी आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही.
आणि
आमचं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवले.
हे आपण वरिष्ठ कार्यालयात आपण पाठवणार आहे. वरून जे निर्देश तुमच्यापर्यंत जरूर कळवू आपण.
चलो आ जाओ, ऐसा वीडियो और फोटो कॉपी.
अच्छा, सब ऐसा इधर साइड.
और जो गफूर भाई, एक विषय ये निवेदन देते टाइम में देखो, सबसे अहम मुद्दा भैया.
म्हणतो तुम्हाला की तुम्ही जिथपर्यंत याच्यावर सगळं गावात मीटर लावत नाही तिथपर्यंत विद्युत कट करण्यासाठी आमची विनंती आहे, पाठवू नका कोणाला. कारण की कसं आहे, गरीब लोक आहे, त्यांना कळत नाही की कायदा काय. जर तिथं काही घटना घडली तर ते घटनेचं कसं आहे, मग दुसरं काहीतरी गावात प्रयोग होणार. त्यापेक्षा
म्हणजे थकीत बिलापोटी विद्युत पुरवठा जो खंडित होतो त्याच्याबद्दल
त्याच्याबद्दल म्हणतोय मी.
बंदे सगळे गावाचे पहिले मीटर बदला.
आपले कर्मचारी आले ज्या ठिकाणी, तुम्ही करा नका, मी सोबत येतो. साहेबांना पाहिजे माहीत आहे की आम्ही सहकार्यच करतो प्रत्येक वेळेस, पण ज्या ठिकाणी आपण स्मार्ट मीटर
नाही, आधीचं जे थकीत आहे बिल, समजा मीटर आता जर रिप्लेस झालेलं आहे तर त्या बिलाबद्दल ठीक आहे, त्याच्याबद्दल तर कोणी असं येतच नाही की समजा आता बिल जे आहे बिलिंग मध्ये जे म्हणजे जे चालू बिल आहे त्याच्याकरता कोणीच येत नाही.
आम्हाला काय
जे जुनं बिल आहे ते जर असेल तर त्याच्याकरता येऊ
बस बस, आमचं म्हणणं जुनं बिल जे काही असेल ज्या मीटर बसायच्या अगोदरच्या तारखेचं, ते मी स्वतः म्हणणार की दादा हे घे आणि पहिले भरून घे. आणि हा मीटर बसल्यानंतर जे बिल आलेले असतील त्या ज्या लोकांना, त्यांना जर आलेच आणि तिथं पुढं काही झालं तर त्याची जबाबदार आम्ही राहणार.
तुमचे अधिकारी
पहिले बंदे गावाचे मीटर बदला पहिले.
बेटा चलो आ जाओ.
काही ना काही त्याच्यावरती
हा, पहिले बंदे गावाचे मीटर बदला.
मग बिल बिल भरू.
चलो बाबू भाई, आओ.
ऐसा
अभी जो बिल आया हुआ है वो बिल भरना नहीं है. पुराना बिल अगर पेंडिंग होगा तो वही बिल अपने को भरना है. अभी वाला, हाँ, अभी.